नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प चौथे. आर्य, त्या डोंगर पायथ्याशी राहणाऱ्या वनवासींमध्ये राहण्याऐवजी आपण पर्वतमाथ्यावर का राहण्यास आलो? गेल्या पाच सहा दिवसांपासून मनात घोळणारा प्रश्न अहिल्यादेवींनी गौतमांना विचारलाच. तागाच्या दोरीने बांबू घट्ट आवळून बंध बांधण्यात मग्न असणारे गौतम उत्तरादाखल फक्त हसले. आता मात्र अहिल्यादेवी वैतागल्या. एक तर तिथे त्या दोघांशिवाय तिसरे कोणी नव्हते आणि गौतमांनी एखादे कार्य हाती घेतले तर त्यांना काळ, वेळ, तहान, भूक कसलेही भान राहत नसे, तर गप्पा गोष्टींना सवड कुठे? आज सकाळपासूनच ते पर्णकुटी बांधत होते. मग ते काम पूर्ण होईपर्यंत उसंत कसली? शिवाय पर्णकुटीत पावसाचे पाणी शिरता कामा नये म्हणूनही त्यांना काळजी घ्यायची होती. त्यामुळे अगदी मन लावून निवाऱ्याची सिद्धता होत होती. यात त्यांना अगदी उत्साहाने देवी मदत करत होत्या. पण आपले पतिदेव काम करता करता बोलतही नाहीत म्हणून त्या कंटाळल्या होत्या इतकेच. आता त्यांनी गौतमांना मदत करण्याचे सोडून सामानातून तांदळाचे पीठ काढले, घृत काढले. पुढे तीन चार दगडांचा आडोसा करून त्यात छोटी छोटी लाकडं रचली, जी परवाच्या गुहेत त्यांना मिळाली होती आणि गुहेत होती म्हणूनच ती कोरडी होती. त्यांनी अग्नी प्रज्वलित करून निखारे फुलवले आणि त्यावर तांब्याचा सरळ पत्रा ठेवला आणि तांदळाच्या भाकरी करायला घेतल्या. निखाऱ्यावर भाकरी फुलली मात्र गौतम हातपाय धुवून समोर येऊन बसले. बसताना सामानातून आवळ्याचा मोरावळा काढायला ते विसरले नाही आणि देवींचा कंटाळा कुठच्या कुठे पळून गेला. त्यांनी आनंदाने भाकरीला घृत लावले आणि कर्दळीच्या पानावर जेवण वाढले. पान वाढायच्या आधी वैश्वदेव करायला त्या विसरल्या नाहीत आणि भूपते स्वाहा, भुवनपते स्वाहा, भूतानाम पते स्वाहा म्हणून गौतमांनी ब्रह्मगिरीला पहिली चित्रावली अर्पण केली. अन गोग्रास काढण्याचा संस्कार असलेला त्यांचा हात मात्र अडखळला. इतक्या उंचीवर गोमाता कुठून येणार असा त्यांच्या मनातील प्रश्न मनातच विरला. गेल्या चार पाच दिवसात अविरत पर्जन्यामुळे चूल पेटलीच नव्हती. त्यामुळे आजची चुलीवरून पानात आलेली भाकरी अमृततुल्य होती. अहिल्या, तू आता दुसरे काहीही न करता या अत्युष्ण भोजनाचा आस्वाद घे बरं, गौतम म्हणाले. आपण शांततेने भोजन घ्यावे. सूर्योदयापासून उभे आहात, क्षणाचीही उसंत घेतली नाहीये. हां, सायंकाळपर्यंत पर्णकुटी बांधून झाली पाहिजे, नाहीतर पुन्हा आजही गुहेतच रात्र काढावी लागेल. असे म्हणत असतानाच त्यांना परवाच्या कपारीतील नागोबाची आठवण आली. त्यांना क्षणभर असेही वाटले, आता अहिल्याला तो प्रसंग सांगून तिची गंमत पाहावी. पण पुढच्याच क्षणी त्यांनी तो विचार झटकला.
आता देवींनी स्वतःसाठी पान वाढले आणि त्यांनी सवयीप्रमाणे गोग्रासही काढला. तो गौतमांच्या लक्षातही आला, पण ते काही म्हटले नाही. गोमाता नसेल तर काय झाले, पाखरे खातील असा विचार त्यांच्या मनात येऊन गेला. आकाशाकडे पाहताना आता पर्जन्याने बऱ्यापैकी उघडीप दिल्याचा अंदाज गौतम बांधित होते, तर हिमालयीन भूभाग आणि हा सह्यपर्वतीय भूभाग यातील विसंगतीचे चिंतन करीत करीत देवींचे भोजन चालले होते. पर्णकुटीच्या कार्यास वेग आणला पाहिजे असा विचार करून गौतम उठणारच होते आणि आर्यांना मदत करून पर्णकुटीचे कार्य जलद पूर्णत्वास न्यावे हा विचार करून देवींनी जेवलेली पाने उचलली. तोच समोर एक गाय अतिशय अवघड वळणावरून वर चढत त्या सपाट भूभागावर आली. गौतमांनी आणि देवींनी एकमेकांकडे आणि त्या गायीकडे आश्चर्य मिश्रित नजरेने पाहिले. आर्य, एवढ्या चिखलातून निसरड्या चढणीवरून ही गाय इथवर कशी आली? तू गोग्रास काढलास ना म्हणून, गौतम बोलून गेले आणि देवींच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. त्यांनी सवयीचा भाग म्हणून काढलेला गोग्रास घ्यायला ही प्रत्यक्ष गोमाता एवढ्या उंचीवर. गौतम मात्र गायीचे सूक्ष्म निरीक्षण करीत होते. इतक्या अवघड वळणावरून गाय वर येते, पावसामुळे निर्माण झालेली घसरण, त्यात ही गाय दोन जीवांची, कदाचित आजही वासराला जन्म देईल. आर्य, अशा अवघड अवस्थेत ही अवघड वळणाने वर यावी म्हणजे, म्हणत त्या हातात गोग्रास घेऊन उठल्या आणि त्यांनी एकच पाऊल पुढे टाकले, तोच भेदरून गायीने एक पाऊल मागे टाकले. थांब अहिल्या, गायीचे सूक्ष्म निरीक्षण करीत असलेले गौतम म्हणाले. आपल्याला पाहून तिच्या नजरेत प्रचंड भीती दाटून आलेली आहे. एक तर ती कधीही माणसात राहिलेली नसावी अथवा तिला मानवाकडून काहीतरी इजा झालेली दिसते. गाय खरोखरच उभयतांना पाहून घाबरलेली होती. आता परतावे तरी मरण, थांबावे तरी मरण असा काहीसा भाव तिच्या नजरेत होता आणि गौतम तो भाव वाचित होते. गायीवर नजर तशीच स्थिर ठेवून ते म्हणाले, अहिल्या, आता गाय जिथे उभी आहे तिथून दोन पावलं जरी मागे सरकली तरी तिच्या जीवास धोका आहे आणि आपल्या बोलावण्याने ती आपल्या जवळ येणार नाही. त्यापेक्षा एक काम कर, एखादी भाकरी असेल तर त्यावर गोग्रास ठेव आणि तो समोरच्या दगडावर ठेव आणि गायीकडे पाहू नकोस, तिचे लक्ष आपल्यावर आहे. गौतमांनी दिलेले काम देवींनी चोख बजावले. दगडावर भाकरी ठेवून देवी गौतमांकडे पाहत त्यांना काहीतरी म्हणत त्यांच्या शेजारी येऊन बसल्या.
गौतमही बसल्या जागी सामानातून काही बाही काढू लागले. त्यांना खरं तर पर्णकुटीचे काम पूर्णत्वास न्यायचे होते. पर्णकुटी समोरचे अंगणही नीट करायचे होते. पण आपण उभे राहिलो तर गाय गांगरून जाईल आणि काही चूक करून बसेल असा विचार करून ते देवींशी गप्पा मारू लागले. इकडे गोमातेने भाकरी ठेवलेल्या दगडाकडे पाऊल उचलले. तिने गोग्रास आणि भाकरी खाल्ली आणि त्या दोघांसमोर येऊन उभी राहिली. आता तिच्या तिच्या नजरेत विश्वास होता आणि नेत्रात होते अश्रू. गौतमांनी देवींना गायीजवळ जाण्यासाठी खुणावले. त्या उठल्या आणि त्यांनी तिच्या पाठीवरून, पोटावरून आणि गळ्याखालून मायेने हात फिरवला. तिची भेदरलेली अवस्था त्यांना जाणवत होती. त्यांना अश्रू आवरेनात. त्यांनी गायीच्या तोंडावरून हात फिरवून विचारले, तुला त्रास होतोय ना? यावर ते मूक जनावर काय म्हणणार? ते अश्रू ढाळीत होते. आता गौतमही उठले. त्यांनी देवींचे अनुकरण केले आणि स्पर्शानेच गोमातेला धीर दिला. एकीकडे गौतमांनी जमेल तितके पर्णकुटीचे कार्य पुढे नेले, तर दुसरीकडे गायीने एका गोड कारवडीला जन्म दिला. जसा कारवडीचा जन्म झाला तशी या दोघांची अगदी लेक बाळंत झाल्यासारखी धावपळ उडाली. अगदी हे करू की ते करू असे देवींना झाले. पण गाय मात्र कावरी बावरी झाली. ती सारखे वासराला झाकण्याचा प्रयत्न करू लागली. तिच्या या अनपेक्षित हालचालींनी गौतम विचारात पडले. वासराचा जन्म होताना गाय शांत असते आणि वासरू समोर असताना असुरक्षित असल्यासारख्या हालचाली करते, हे कसं काय? गौतमांना ज्ञात असलेले प्राणीशास्त्र आणि गायीच्या वर्ण वर्तणुकीत कमालीची विसंगती होती. तेवढ्यात चार पाच तरुण आरडाओरडा करीत हातात काठ्या भाले घेऊन समोर उभे ठाकले आणि इकडे गायीचे जोरात हंबरणे सुरू झाले. ती कारवडीला चारी पायाखाली झाकायला लागली आणि गौतमांच्या डोक्यात लख प्रकाश पडला. गौतमांनी मायेने तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि देवींना तिच्याजवळ उभे केले. देवी तिला जसे जसे शांत करत होत्या तसं तसं ती जास्त थैमान घालत होती. पण विशेष म्हणजे तिने देवींना धक्का सुद्धा लावला नाही. गौतम पुढे गेले आणि त्या टार्गट मुलांना त्यांनी धमकावून विचारले, काय रे, कशाला आलात? त्यावर ते म्हणाले, ते वासरू दे. वासरू कशाला, ते तर नुकतेच जन्मले. गौतम गरजले, म्हणून तर पाहिजे, ते कोवले चवदार लागते. असे म्हणून ती मुलं काठ्या आणि भाले उगारून पुढे सरसावली. तोच चपळतेने गौतम दहा बावरा पावले त्या तरुणांच्या दिशेने चालले आणि जमिनीवर पडलेली झाडाची काडी उचलून त्या काडीने जमिनीवर एक आडवी रेघ ओढली आणि गरजले, खबरदार एक पाऊल पुढे याल तर.
ते तरुण क्षणभर थपकून गौतम काय करतायत याचे अवलोकन करू लागले. इकडे देवींना अश्रू आवरत नव्हते, पण तरी त्या निर्धास्त होत्या. गायीचे सारे लक्ष वासराकडे होते आणि गौतमांनी अग्निदेवांना आवाहन केले. क्षणार्धात गौतमांनी ओढलेल्या रेघेवर अग्निज्वाळा प्रगट झाल्या. अग्निज्वाळांच्या अलीकडे गौतम, अहिल्या आणि गाय वासरू, तर पलीकडे ते टारगट तरुण. त्या पुरुषभर उंचीच्या आणि एका रेषेत प्रकट झालेल्या ज्वाळा पाहून त्या तरुणांच्या तोंडचे पाणी पळाले आणि ते आल्या मार्गाने पळत सुटले. आता शांती मंत्र म्हणून गौतमांनी अग्निदेवांना शांत केले आणि मनोमन कृतज्ञता व्यक्त केली. अग्निजन्य ब्रह्मगिरी अग्निदेवांच्या दिव्य दर्शनाने कृतकृत्य झाला आणि आता गोमातेचे रक्षण होणारच या बाबतीत निश्चिंतही झाला. अहिल्यादेवी कृतकृत्य भावनेने आपल्या पतिदेवांना नेत्रात साठवत होत्या, तर गाय कृतज्ञ भावाने त्या दोघांना पाहत होती. तिला भावना व्यक्त करण्यासाठी विधात्याने वाचा दिली नव्हती, पण तिने त्या पिणाऱ्या वासराला बाजूला केले आणि गौतमांसमोर येऊन ती उभी राहिली. तिच्या आचळातून स्रवणारी अमृतधारा पाहून गौतम गुडघ्यावर बसले आणि त्यांनी ते गडबडलेले वासरू आचळाजवळ नेले. धन्यवाद.